श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थ महाराजांना या पाच गोष्टी अत्यंत मनापासून आवडतात. या पाच गोष्टी जोही भक्त मनापासून करतो, जोही सेवेकरी करतो, ज्याच्या मनापासून ह्या गोष्टी होतात त्या भक्तावर स्वामी महाराजांची कृपा नक्कीच होते आणि स्वामी त्यांच्या भक्तीवर, त्यांच्या कामावर, त्यांच्या कर्मावर नक्की प्रसन्न होतात आणि त्याला भरभरून यश देतात, त्याच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. म्हणून स्वामी भक्तांनो, तुम्ही स्वामींचे सेवेकरी आहात किंवा नसेल जरी आहात तरी तुम्हाला हा विश्वास आहे की स्वामी शक्ती तर तुम्ही या पाच गोष्टी नक्कीच करा. आपल्या जीवनात, आपल्या आयुष्यात, आपल्या रोजच्या जीवनात नक्कीच या गोष्टी तुम्ही करायला हवेत. कारण या पाच गोष्टी एवढ्या महत्त्वाच्या आहेत की जोही खरा भक्त या खऱ्या मनाने या गोष्टी करतो त्याच्या हातून असे काम घडतील या गोष्टींमधले तर स्वामी खुश होतील, स्वामी त्यांच्यावर कृपा करतील. स्वामींना दुसरे काहीच हवे नसते. स्वामींना हवं असतं ते म्हणजे चांगले कर्म. आपल्या भक्तांच्या हातून चांगले कर्म झाले म्हणजे स्वामी प्रसन्न होतात. स्वामी भक्तांनो, तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये अशा काही गोष्टी सांगणार आहे जे महाराजांना अगदी मनापासून आवडत असतात. तुम्ही लक्षात ठेवा, जे तुम्ही आचराल, जर तुम्ही भगवंत भेट तुमच्याकडे लवकर होईल, दत्त महाराजांची कृपादृष्टी तुमच्यावर नक्कीच होईल. तर तुम्ही कोणत्या गोष्टी करणार हे तुम्ही पाहून घ्या. पहिली गोष्ट म्हणजे सगुण उपासना. आता सगुण उपासना काय असते? ते सगुण उपासना असते ती खऱ्या मनाने, खऱ्या अर्थाने, खऱ्या भक्तिभावाने उपासना करणे. मनात कोणतीही लालच, कोणतीही श्रद्धा नसणे, फक्त उपासना करणे, फक्त स्वामींचे नाम जप करणे. जेही तुमच्याकडून होईल, एक माळ, अकरा माळ, एकशे एक माळी किंवा कोणतेही पारायण, कोणतेही स्तोत्र, कोणताही मंत्र जाप, तुम्हाला जी सेवा करूशी वाटेल तशी सेवा तुम्ही करायची. आणि फक्त मनोभावे, पूर्ण खऱ्या मनाने, कोणतीही इच्छा लालच मनात न ठेवता की मला हे हवे आहे, मला ते हवे आहे म्हणून मी ही सेवा करतोय, मला ते पाहिजे, मला हे पाहिजे, हे कोणतंही मनो मनात न ठेवता फक्त मनोभावे कोणतीही कोणताही दिवस नसो, कोणताही महिना नसो, कोणताही वार नसो की मी एकच दिवस करणार किंवा एक महिना करणार, मी एवढे दिवस करणार, असं तुम्ही कधीच करू नका. फक्त तुम्ही श्रद्धा ठेवून ती उपासना करत राहा. कधी ना कधी एक दिवस तो नक्कीच उजाडणार आणि जेव्हा तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील तेव्हा तुम्ही सगळ्यांना सांगाल की स्वामींचा आलेला अनुभव. म्हणून पहिली गोष्ट स्वामींना आवडते ती म्हणजे सगुण उपासना. ती सगुण उपासना आपल्याकडे निर्मळ प्रांजळ मनाने झाली पाहिजे. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करून आपली संमती दर्शवा आणि आपल्या ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी महाराजांची अशी इच्छा आहे.
दुसरी गोष्ट म्हणजे अन्नदान. शक्य तेवढे अन्नदान गरजूंना करणे किंवा हा कोणीतरी मदत करणे. स्वामींना अत्यंत आवडीची गोष्ट म्हणजे अन्नदान. जर अन्नदान जमत नसेल तर कोणत्या गरजूला कसली मदत हवी असेल, पैशाची मदत कधीच नसते किंवा प्रत्येक वेळी पैशाची मदत नसते, दुसरी पण मदत असते. तुम्ही बघितलं असेल की आंधळ्या माणसाला रोड क्रॉस करायचा असतो तेव्हा त्याला त्या तिथे आपली मदत असते. एखाद्या कामात त्यांना गरज असते तेव्हा तुम्ही त्यांना मदत करा. अपंग लोकांना ट्रेनमध्ये बसमध्ये चढायला त्यांना कोणी मदत करत नाही, त्यांना तुम्ही मदत करा. कोणत्या तरी गरीब माणूस किंवा कोणता तरी भिकारी माणूस आपल्या घरासमोर आला तर त्याला तुम्ही अन्नदान करा. रोज न चुकता तुम्ही जे स्वतःसाठी जेवण बनवाल त्यातून एक चपाती आणि थोडीशी भाजी का होईना त्या गरीबाला जे घरी होईल ते तुम्ही देत राहा. कारण अन्नदानापेक्षा कोणत्याही मोठं दान नसतो. अन्नदान हा सगळ्यात मोठा उपाय, सगळ्यात मोठा तोडगा. म्हणून अन्नदान स्वामींना खूप जास्त आवडते. स्वामी भक्तांनो, तिसरे म्हणजे दत्त महाराजांचे नामस्मरण किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण. दत्त महाराजांची स्वरूप रूप हे स्वामी समर्थ आहेत. आपण दत्त महाराजांची माळ केली किंवा स्वामी समर्थ महाराजांची माळ केली किंवा दोघांचीही माळ केली किंवा नामजप सतत तोंडात दत्त महाराजांचा किंवा स्वामींचा असला, असं नाही की फक्त दत्त महाराजांचाच करा, स्वामींचाही, दोघांपैकी एकच जरी केलं तरी चालेल. नामजप स्वामींना खूप प्रिय आहे, कारण जेव्हा स्वामी हयात होते तेव्हा स्वामी अस्तित्व या जगावर होते, तेव्हा ते स्वतः भक्तांना दर्शन द्यायचे. तेव्हा ते फक्त एवढेच सांगायचे की नामजप करा, सगळं काही ठीक होईल. म्हणून नामजप करायला तुम्ही कधीही सोडायचं नाही, कधीही विसरायचं नाही. माळीने तुम्हाला नामजप करायचा नसेल, तेवढा वेळ जर तुमच्याकडे नसेल देवासमोर बसून तुम्हाला नामजप करायचा, तर चालता बोलता, उठता बसता, चालता फिरता तुम्हाला आहे त्या परिस्थितीत तुम्ही नामजप करू शकता. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असे तुम्ही बोलू शकता. स्वामी भक्तांनो, फक्त तुमच्याकडून स्वामींना प्रयत्नांची अपेक्षा आहे. तुम्ही स्वामींवरती विश्वास ठेवा, स्वामींचरणी निशंक सोपवा, सर्व काही तुम्हाला स्वामी माऊली न मागता देतील. हा विश्वास तुम्हाला आपल्या स्वामींवरती असेल तर गॉड is great असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही एका व्यक्तीला शेअर करा.
नंतरची गोष्ट ती म्हणजे माणूस जोडण्याची. स्वामी महाराजांच्या केंद्रात किंवा स्वामी महाराजांच्या मठात जाणाऱ्या प्रत्येक माणसाला माहीत असतं की स्वामींची सेवा करताना माणसं कसे जोडायचे, माणसांना स्वामी सेवेबद्दल कशी माहिती द्यायची, चांगले अनुभव कसे सांगायचे हे त्यांना नक्कीच माहीत असतं. म्हणून माणसं जोडणारे लोक स्वामींना अत्यंत प्रिय असतात आणि माणसं तोडणारे लोक स्वामींना कधीच आवडत नाही. म्हणून ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. माणसांना जोडा, चांगले बोला, त्यांना अनुभव सांगा, स्वामी सेवेबद्दल सांगा आणि त्यांना सांगा की काही समस्या असतील, काही दुःख असतील तर तुम्ही चिंता करू नका, विचार करू नका, आनंदात राहा. जर त्यांना पॉझिटिव्ह विचार केले, पॉझिटिव्ह विचार दिलेत तर तेही आनंदात राहतील आणि आपल्यामुळे त्यांना थोडा तरी आनंद मिळेल. म्हणून माणसं जोडण्याची आवश्यकता आहे. हीच जनप्रियता स्वामींना खूप जास्त आवडते. स्वामी भक्तांनो, नंतरची गोष्ट स्वामींना अत्यंत प्रिय आहे ती म्हणजे भक्तांची जी परिस्थिती असते त्यातच समाधान मानायचं, आनंदी राहायचं आहे. त्या परिस्थितीत तुम्ही आनंदी राहा. तुमच्याकडे जे पण आहे, जे पण तुम्हाला देवाने दिले आहे, तुम्ही कमावले आहे, त्यात खुश राहा, आनंदी राहा, समाधानी राहा. कारण बऱ्याच लोकांना आपण पाहतो की हे नाही ते नाही असे त्यांचे रडगाणे असते, पण परिस्थिती कायम नसते, कधी ना कधी ती पालटते. म्हणून कोणतीही परिस्थिती असो त्यात तुम्ही आनंदी राहा आणि स्वामी महाराजांचे नामस्मरण करत राहा. सगुण उपासना, गरजूंना मदत, अन्नदान, दत्त महाराजांचे नामस्मरण, माणूस जोडण्याची जनप्रियता यातून तुम्हाला खूप समाधान मिळेल आणि तुम्हाला हवे ते नक्कीच मिळेल. स्वामी भक्तांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून Swami Sewa Ani Mi असे टाईप करा.